नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. कलार समाजाचे युवा नेते अतुल रमेश आवलपाने ( डहरवाल हत्या प्रकरणातील आरोपी शिवा त्रिपाठी वय चौतीस वर्ष राहणार पातालेश्वर, अरविंद उईके वय एकोणतीस वर्ष, आदित्य उर्फ आसू सराठे वय एकोणतीस वर्ष राहणार गीतांजली कॉलोनी तथा संदीप विश्वकर्मा यांना अतिरिक्त अप्पर सत्र न्यायालय सौंसर यांनी बारा मार्च रोजी आजीवन कारवासाची शिक्षा सुनावली. परंतु न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेला मृतकाचे नातेवाईक नाखुश असून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी असी मागणी मृतकाचे वडील रमेश आवलपाने ( डहरवाल व इतर नातेवाईकांनी आज पत्रकार परिषदेद्वारे केली. अतुल रमेश आवलपाने ( डहरवाल यांची आठ जानेवारी दोन हजार अठरा रोजी प्रापर्टीच्या वादावरून सौंसर मध्य प्रदेश जवळील ढोढ्याबोरगाव व छीतापार जंगलाच्या मध्ये निघृण हत्या केली होती. लोधीखेडा पोलिसांनी आरोपींना विविध कलमान्वये अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. पत्रपरिषदेला अखिल भारतीय सर्व वर्गीय कलार समाजाचे अध्यक्ष भूषण दडवे, उपाध्यक्ष चिंतरंजन डहरवाल, रमेश जायस्वाल, विजय चौरागडे, मिलन राय उपस्थित होते.
शिवा त्रिपाठी और अन्य तीन लोग, इनको सुभाष पुतला सुनील होटल चौक से स्कॉर्पियो गाड़ी से लेके गए। वहां से वो ढोडिया बोरगांव गए और ढोडा बोरगांव उसकी हत्या कर दी। मेरे मेरा सिर्फ इतना कहना है कि जैसे आजीवन कारावास की सजा सुनाई है, उनको फांसी की सजा दी जाए, होनी चाहिए।
अभी तो कोर्ट ने तो डिसीजन दिया है, तो क्या ऊपर वाले कोर्ट में आप जाओगे इस संदर्भ में?
हम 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 इसीलिए हॅलो, आपकी थोडक्यात माहिती अशी की अतुल रमेश आवलपाने ( डहरवाल याचा दोन हजार अठरामध्ये गांधी आपल्या सुभाष पुतळ्यापासून त्याला किडनॅप केलं, त्याचा खून झाला होता.
इसीलिए तो पत्र परिषद दे रहे हैं।
खून त्यांचा करण्यात आला होता. त्याचा जो मित्र होता त्याचं नाव आहे शिवा पिता रामाजी त्रिपाठी आणि त्याचे सहकारी त्यांनी त्याला उचलून नेलं होतं त्यांनी आणि त्याचा खून केला. त्या कारण असं का हा जो अतुल आहे हा प्रॉपर्टीचं काम करत होता आणि यांनी तीस लाख रुपये या शिवाला उधार दिले होते आणि ते पैसे त्यांना मागण्यासाठी तो त्यांना म्हणत होता. तर यांनी ते पैसे जो शिवा होता यांनी सट्ट्या जुव्या जिथे काय हारला असं हारला असं त्याचे काही पैसे नव्हते आणि त्यांनी मग ते प्री प्लॅनिंग केलं आणि प्री प्लॅनिंग करून त्यांनी त्याला अ, सुभाष पुतळा यांचं घर आहे, स्वतःचं घर आहे, तिथून त्याला काहीतरी निमित्ताने त्याला म्हटलं की आपल्याला जात आहे लोधी खेड्याकडे ने- नेलं त्याला आणि लोधी खेड्यामध्ये त्यांचा खून केला.
कूलर बंद करा.
त्यानंतर हां डुडिया बोरगाव, त्यानंतर संसदचा, त्यानंतर आप बता थोडं जानकारी बता ना आपको, आप बता.
डोडिया बोरगाव, डोडिया बोरगाव
या तू तुम्ही थोडक्यात सांगा ना, थोडक्यात सांगा, बोलून आले तुम्ही, थोडक्यात करा.
हाँ, तो उसका मर्डर किया, उस उस चीज की जानकारी, त्याच्याची माहिती आम्हाला मिळाली. मग आम्ही सर्व लोक, त्याचे वडील, त्यानंतर आम्ही सर्व लोक, पदाधिकारी लोक आम्ही तिथं गेलो, छिंदवाड्याला गेलो, तिथे कॅन्डल मार्च काढला बारा तारखेला आणि मग एस पीला भेटलो आम्ही. एस पीला भेटल्यानंतर मग त्याची कारवाई झाली त्याची, मग त्यांना अरेस्ट केलं. अरेस्ट केल्यानंतर एक केस संसारमध्ये केस चालली. त्या केसमध्ये त्यांचे जे वडील आहे त्यांनी त्यात मेहनत घेतली, त्यांनी त्यांनी वकील उभं केले आणि वारंवार तारखेवर जात होते. त्यानंतर जे मामा जे आहेत शिवचरणजी डहरवाल हे सुद्धा, हां चित्रं चित्रंजी डहरवाल हे सुद्धा जात होते आणि यांनी सुद्धा मेहनत केली. विजय चौरागडे आहे, रमेश जयस्वाल आहे, मी मी कधी कधी जात होतो, कधी कधी सरळ बोलायला चांगला आहे सगळं, आणि बाकी पण जात होते. आणि बारा तारखेला ऑर्डर झाला. हे ऑर्डर बारा हा बारा एकला बारा मार्चला हे ऑर्डरची कॉपी आहे, इथे हिंदीत आहे ऑर्डरची कॉपी.
बारा बारा बाराला ऑर्डर झाला.
तर त्या अनुषंगाने त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा झाली.
आजीवन का
आजीवन कारावास शिक्षा झाली, त्या मेहनतीचं फळ मिळालं. पण आमची अशी मागणी आहे त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, फाशीची शिक्षा, त्याचं कारण असं आहे, त्यांनी नाबळक जीव घेतला त्याचा, यांच्या मुलाचा, त्याचा काय केला. आणि तो शिवा जो होता तो गरिबीतून ग गरीबच होता, त्याला त्यांनी आपल्या घरी आणलं भाऊ, त्याला आपल्या घरी ठेवलं, हे केलं, खान पान हे ते, त्याला म्हणजे आपल्यासोबत मित्रासारखं ठेवलं. त्याला व्यवसाय करण्यासाठी तीस लाख रुपये दिले. आजच्या जमान्यात तो एक एक लाख रुपये देत नाही, दोन लाख देत नाही, त्याला तीस लाख रुपये दिले. आणि पण त्याचे काय झालं, त्याला थोडंसं वाईट स्वभाव होते, गांजा पिणं, इकडे सट्टा जुवा याच्या त्याच्यावर तो पैसे हारला. आता पैसे हारल्यानंतर हा पैसे मागत, हा थोडासा याची पर्सेंट पडून का असं ओरिजिनल पडून का
फोटो आहे.
चांगली होती त्याची, त्याला मग भीती वाटली का हा बा आपल्याला हे कर, म्हणून त्याने ते प्लॅनिंग केलं. अशा प्रकारची परिस्थिती आहे. अब आप बता थोडं.
त्रिपाठी, आदित्य सराटे, अरविंद उइके ऐसे चार लोग मिलकर के अतुल आवलपाने को सुभाष पुतला चौक से एक टोयोटा कार में बहला फुसला कर लेके गए और ले जाने के बाद उन जामसावली के बाद डोडिया बोरगांव सीतापार के जंगल में इन लोगों ने उसकी हत्या कर दी, जिसकी जानकारी लोधीखेड़ा पुलिस स्टेशन पीआई के द्वारा हमें परिवार को मालूम पड़ा नौ जनवरी को। और उसके बाद हम परिवार के सभी लोग, दोस्त, भाई, मित्रगण सब मिलकर के जिसको जैसा भी साधन मिला उसके हिसाब से हम लोग सब सौंसर गए, लोधीखेड़ा गए और वहां जाने के बाद हमें पता चला कि अतुल डहरवाल आवलापानी की हत्या हो चुकी है. उसका पीएम होने के बाद में मृतक को यहाँ लाने के बाद उसका अंतिम संस्कार हुआ, जिसका न्यायालय सौंसर में इसका केस चला. बारह मार्च दो हज़ार अठारह दो हज़ार पच्चीस को माननीय न्यायालय ने ये चारों आरोपियों को आजीवन कारावास की सजा सुनाई. हमें न्यायालय का हम मान, मान सम्मान करते हैं, मगर हम परिवार के लोग चाहते थे कि जिस तरीके से अतुल डहरवाल की हत्या हुई है उसी तरीके से उसको कम से कम फांसी की सजा होना था. वैसे भी हम माननीय न्यायालय से रिक्वेस्ट करेंगे और इसके अपील में हाईकोर्ट जाने की तैयारी में है.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.